27 जानेवारी 2020ला भारताच्या केरळमध्ये कोविडचा पहिला रुग्ण आढळला. 30 जानेवारी 2020ला चीनने हे डिक्लेअर केलं की COVID-19 outbreak as emergency of international concern, म्हणजे संपूर्ण जगासाठी ही आरोग्याच्या दृष्टीने आणीबाणी सदृश्य परिस्थिती असल्याचं चीननं जाहीर केलं होतं. आता आपल्या भारतामध्ये HMPV व्हायरसचा तसा धोका नाही असं आश्वासन दिलं जात असतानाच बँगलोरमध्ये HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण आढळलाय. 8 महिन्यांच्या बाळाला ताप आल्यानं त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. या बाळाची HMPVची चाचणी केली असता ती चाचणी पॉझिटिव्ह आलेली आहे आणि या केस पाठोपाठ अजून एक केस बँगलोरमधूनच समोर आलेली आहे. तिसरा रुग्ण गुजरातमध्ये, चौथा रुग्ण तामिळनाडूमध्ये, तर पाचवा रुग्ण आपल्या महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये असल्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. आता या व्हायरसच्या केसेस भारतामध्ये समोर येणं ही गंभीर बाब आहे, कारण चीनमध्ये हा व्हायरस वेगाने पसरतो आणि तिथली परिस्थितीसुद्धा स्फोटदायक असल्याचं दिसतंय. घाबरण्याचं कारण नाही असं सांगितलं जात असलं तरीसुद्धा चीनमधून ज्या इमेजेस येत आहेत त्या अस्वस्थ करणाऱ्या आहेत. कोविड काळात गाफील राहिल्यामुळे संपूर्ण जगभरामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा लॉकडाऊन लावण्यात आलं होतं. यावेळेस सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होईल का अशी भीती आता व्यक्त केली जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती सरकार नेमक्या काय उपाययोजना करते, सरकारकडून काय आवाहन करण्यात आलेलं आहे, कोणाला किती धोका आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, ट्रेन your brain या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. ज्याची भीती होती तेच झालेलं. चीनमध्ये आता HMPV व्हायरसचा उद्रेक झाल्याची बातमी समोर येत होती. भारतामध्ये अजूनपर्यंत रुग्ण सापडलेला नाही असं सांगितलं जात होतं, पण आता बँगलोर, गुजरात, तामिळनाडू तसेच महाराष्ट्रात सुद्धा या HMPV व्हायरसच्या केसेस नोंदवण्यात आलेल्या आहेत. HMPV म्हणजेच ह्युमन मेटानिमो व्हायरस हा साधारणपणे 11 वर्षापेक्षा कमी वयाच्या लहान मुलांमध्ये आढळतो आणि फ्लूच्या सर्व नमुन्यांपैकी 7% ह्या HMPVच्या असतात. पण अद्याप हा कोणत्या प्रकारचा व्हायरस आहे हे समोर आलेलं नाही, कारण की चीनमध्ये सापडलेल्या व्हायरसच्या प्रकाराविषयीचा अजूनही डेटा उपलब्ध नाहीये, त्याच्याविषयीची अधिक स्पष्टता नाहीये. भारत सरकारच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये HMPVची प्रकरणं आधीसुद्धा नोंदवली गेलेली आहेत. आरोग्य मंत्रालयाच्या मते HMPV हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे. याच्यामुळे विशेषतः सर्दी आणि फ्लू सारख्या समस्या उद्भवतात. राष्ट्रीय आजार नियंत्रण संस्थेच्या म्हणजेच NCDCच्या माहितीनुसार 2023मध्येही चीनमध्ये अशा प्रकारची प्रकरणं नोंदवली गेली होती आणि इतर देशांमध्येही सुद्धा अशा प्रकारची प्रकरणं आढळून आली होती. आरोग्य सेवा महासंचालक डॉक्टर अतुल गोयल म्हणतात की भारतात या विषाणूमुळे कोणतीही गंभीर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता नाही. हिवाळ्याच्या हंगामामध्ये भारतामध्ये सामान्यपणे श्वसन संक्रमणाची संख्या वाढते, परंतु आजही परिस्थिती ही असामान्य किंवा गंभीर नाही. त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केले की भारतातील रुग्णालयामध्ये बेड्स आणि ऑक्सिजनचा पुरवठा पुरेसा आहे आणि रुग्णांवरती उपचार करण्यासाठी विशेष अँटीव्हायरस औषधाची आवश्यकता नाही.
चीनमध्ये HMPV व्हायरसचा केसेस वाढतात हे बघून केंद्र शासनाने 4 जानेवारी रोजी संयुक्त देखरेख गटाची बैठक घेतली होती. या बैठकीनंतर सरकारने म्हटलं होतं की फ्लूचा हंगाम लक्षात घेता चीनची स्थिती ही फार चिंता करण्यासारखी नाहीये. सरकार एकूण परिस्थितीवरती बारीक लक्ष ठेवून आहे. तसेच WHOला चीनमधील परिस्थितीबद्दल वेळोवेळी अपडेट देण्यास सुद्धा सांगितलं गेलं आहे. सरकारने सांगितले की ICMR आणि IDSP द्वारे इन्फ्लुएन्झासारख्या आजारांसाठी बारीक लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. HMPV हा एक RNA विषाणू आहे. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणे दिसतात आणि याचा सर्वाधिक परिणाम हा लहान मुलांवरती दिसून येतो. 2 वर्षाखालील मुलांमध्ये याचा सर्वाधिक त्रास होतो. या व्हायरसचा मृत्यूदर सुद्धा खूप कमी आहे. याची बाधा झाल्यानंतर संबंधित व्यक्तीच्या नाकातून पाणी येतं, शिंका येतात, खोकला येतो, घसा खोखवतो, ताप येतो. तसंच हा आजार वाढला तर निमोनियाची लक्षणं सुद्धा दिसतात. याशिवाय ऑक्सिजनची लेवल सुद्धा कमी होऊ शकते. तसंच HMPV हा तितका धोकादायक नाही हे तज्ज्ञ डॉक्टरांनी स्पष्ट केलेलं आहे. याचबरोबर साधारण 5 ते 10 दिवसांमध्ये हा आजार पूर्णपणे बरा होतो. विश्रांती आणि इतर काही तापाची औषध घेतल्यानंतर हा आजार बरा होतो, परंतु कोविडसारखी या आजाराची साथ वाढू शकते अशी अनेक देशांना भीती आहे. जर जगभर याचे रुग्ण सापडायला लागले तर याचा संसर्ग वेगाने वाढला तर मात्र याच्यावरती लस येऊ शकते. आजच्या दिवशी या आजारासाठी नेमकं असं कोणतंही औषध नाही. या आजारांवरती प्रतिबंधात्मक उपाय हे कोरोनासारखेच आहेत. म्हणजे मास्क घालावा लागेल, गर्दीमध्ये जाणं टाळावं लागेल, यासोबतच सोशल डिस्टन्स मेंटेन करणं फार गरजेचं आहे. हात धुतले पाहिजेत, सॅनिटायझर वापरले पाहिजेत, हेच त्याच्या मागचे उपाय आहेत. भारतामध्ये आता 5 रुग्ण वाढलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. चीनमध्ये HMPVचा विषाणूचा उद्रेक झाल्याच्या बातम्या येत आहेत. आता देशभरात 5 रुग्ण सापडले आहेत म्हणल्यानंतर आपणही काळजी घेणं गरजेचे आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की राज्यातल्या सर्व आरोग्य यंत्रणेला आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. आज या संदर्भात बैठक सुद्धा घेतली जाणार आहे. या व्हायरसचे रुग्ण ठिकठिकाणी सापडले असले तरी काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आणि भीती बाळगण्याचं कारण नाही. राज्यामध्ये नागरिकांची काळजी घेण्यासाठी राज्याच्या आरोग्याची राजकीय यंत्रणा दक्ष आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. यासोबतच आपल्या इथल्या महाराष्ट्र शासनाने त्यांच्यामार्फत आरोग्य सेवेसंदर्भातलं एक सर्क्युलर जाहीर केलं होतं. याच्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की हा एक सामान्य विषाणू आहे, ज्याच्यामुळे श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गात कारणीभूत ठरतो. म्हणजे सर्दीसारखा हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. आता याबद्दल खबरदारी आपण बघूयात. आपल्याला खोकला किंवा शिंक येत असेल तर आपलं तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी या किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा.
ताप, खोकला आणि शिंका येत असतील तर सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी प्या, भरपूर अन्न खा आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसं व्हेंटिलेशन येईल याची दक्षता सुद्धा घ्या. हँडशेक करणं टाळा. टिश्यू पेपर आणि रुमालांचा परत परत वापर करू नका. आजारी लोकांशी संपर्क टाळा. डोळे, कान आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळा. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सेल्फ मेडिकेटेड औषधं घेऊ नका. आता याबाबत आपण भविष्यातील धोके टाळण्यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमची सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अजूनही तुम्ही आमच्या ट्रेन your brain या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.